महायुतीचे अधिकृत उमेदवार रवी_राणा यांची जनसंवाद व आशीर्वाद यात्रा 17 नोव्हेंबर रोजी काढण्यात आली. हनुमान नगर येथून पदयात्रेला सुरुवात झाली. शहराच्या विविध भागातून भ्रमण केलेल्या पदयात्रेनं गांधी आश्रम येथे रॅलीची सांगता करण्यात आली. रवी_राणा यांचं बोधचिन्ह पाना आहे.
प्रचाराला अगदी मोजके दिवस उरलेले आहेत. या दिवसांमध्ये प्रत्येक उमेदवाराने आपल्या प्रचाराचा वेग वाढविलेला आहे. बडनेरा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार रवी_राणा यांचा जन आशीर्वाद आणि जनसंवाद यात्रा ही 17 नोव्हेंबर रोजी हनुमान नगर येथून सुरुवात झाली. Hanumannagar, Kandalkar plot, Mavde plot, Mahajanpura, Anandnagar, Gandhi Ashram, Galgaleshwar शिक्षक कॉलनी, पुष्पक कॉलनी, गडगडेश्वर मंदिर परिसर, कांचन विहार आणि गांधी आश्रम या परिसरात ही यात्रा भ्रमण करत जनआशीर्वाद घेत पुढे गेली. ठिकठिकाणी फटाके फोडून रवी_राणा यांचे स्वागत करण्यात आले. आरती आणि त्यांना हार घालून विजयासाठी शुभाशीर्वाद या मतदारसंघातील जनतेने दिले.